आमचं जे मुख्य व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाच्या मागे बरोबर जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी झाली आहे. सर्वांना विनंती आहे की आपण जेवण करून घ्या. या हिंदुस्तान टाइम्सचे नरेंद्र गुप्ता हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपण त्यांना सन्मानित करूया. समीर मार्कंडे मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. Yes, Amol Markande with Sameer Markande, Amit Markande आहेत. यस, दोघे बंधू आहेत. एक स्पर्धा आपण पाहिली होती, वकील असोसिएशनच्या माध्यमातून देखील एक चांगली स्पर्धा नक्कीच आपल्याला पाहायला मिळाली होती. या वलय समोरच्या दिशेने खेळून काढलाय, सिंगल कंप्लीट. धावफलक एकने पुढे सरकेल. धावा धावफलकावर झाल्या आहेत नऊ धावा. या वलय समोर अमित मार्कंडे यांना आपण पाहतोय. षटकातील पुढचा बॉल अतिशय सुरेख सुरेख चेंडू आपण पाहतोय, बीट केलाय. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल कव्हर ड्राईव्ह केलाय. डीप कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत. थोडं खराब क्षेत्ररक्षण आपण पाहतोय, चुकीचं क्षेत्ररक्षण, चुकीला माफी नाही आहे. चेंडू सीमारेषा पार, चार धावा चौकार. षटकातील पुढचा बॉल, या बलेचा बॉल बीट केलाय फलंदाजाला. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही आहे, चेंडू निर्धाव निघून गेलाय. अजून एक अजून एक चांगला बॉल आपण त्या ठिकाणी पाहतोय. बॅक टू बॅक हा तिसरा निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय आणि या बॉलवर विकेट देखील आली आहे. समीरला मैदान सोडावं लागेल. विनंती करतोय ॲडव्होकेट पत्रकार रवी वर्मा, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. षटकाची सुरुवात सहा धावांसोबत झाली आहे. या संदेश पाटील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. या बलेस कॅच ड्रॉप झाली आहे त्या ठिकाणी, मात्र सिंगल कंप्लीट. एका धावेसोबत धावफलक ट्वेंटी फाय पंचवीस. या बलेचा बॉल कव्हर ड्राईव्ह, आता एकच धाव.
पुढील टॉस आपण करूया.
दोन धावेची आवश्यकता आहे. धावसंख्या झाली पंचवीस.
सहभाग घेतल्याबद्दल आपला सन्मान केला जाईल. त्या सर्व पत्रकारांना विनंती, आपण स्टेजवर यायचं आहे.
सामना जिंकलेला आहे कल्याण पत्रकार संघ.
सुंदर असा कट केला चेंडू, परंतु चौकार झालेले का नाही पंचांची नाही, चौकार नाही, चेंडू अडवलेला आहे. या पळून काढून दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत. धावसंख्या दोन. ओहो, टोळ्या चेंडू आणि गॅपमध्ये चेंडू जातोय, ट्रॅव्हल होत आहे दोन क्षेत्ररक्षामधून चेंडू सीमा रेषा पार, चौकार. धावसंख्या सहा, सात धावा, सात आठ, सॉरी आठ धावा. आता मात्र टोळ्या चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव आणि अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण झालेलं आहे. धावसंख्या होती नऊ. शेव-, पहिलं षटक आणि शेवटचं षटक आणि एकाच षटकाचा मॅच आहे. काही चेंडू शेष पाहूया. धावसंख्या नऊ झालेली आहे. टोळ्याचा प्रयत्न, चेंडू लुडकतोय सर्कलमध्ये, जोपर्यंत फीड एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा नाहक प्रयत्न नाहीये आणि दुसरी धाव देखील पूर्ण. गच्चाल थ्रो, दोन धाव मिनिटं आहे. धावसंख्या होते ती अकरा. ग्रामपंचायत सदस्य जयेश भोईर साहेबांचं या ठिकाणी शुभागमन, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
पुढील चेंडू आपण पाहतोय, वाईट चेंडू, अजून इशारा येत नाही पंचांचा, पाहूया. आणि वाईट चेंडू, यस, बारा धावा. जयेश भुईर ग्रामपंचायत सदस्य यांचं हार्दिक स्वागत. शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्योगपती विजयजी पाटील साहेबांचं शुभागमन. तसेच हलूच कट केला, दिशा दिलेली आहे, चेंडू जातोय थर्ड मॅनच्या दिशेने, चांगलं क्षेत्ररक्षण दिसती, धाव घेण्याचा प्रयत्न, गच्चाल थ्रो, परंतु कमबॅक केलेला आहे. तीन धावा पहिल्या चेंडूवर, चौदा धावांचं लक्ष आहे. फायटर सुपर ओव्हर आहे. <laughs> वाईड चेंडू, अतिरिक्त धाव, धावसंख्या चार. पंच तीक्ष्ण नजरेने परीक्षण करून नंतर सर्व सोच समझकर डिसीजन लेते हैं हमारे अंपायर. पच्चीस इयर्स का अनुभव झोंकते हुए हमारे अंपायर सूरज वर्मा. चार धावा अजून. यानंतर कोकण महाराष्ट्र पत्रकार संघ आपली फिल्डिंग आहे, लगेच सजवायची आहे. हो हो हो, ये उडाया, ये जाएगी, सजनी गई साजन के घर. षटकार, फक्त चार धावांची आवश्यकता आहे. बघा, पत्रकार रोजच व्यस्त जीवनातून वेळ काढून विरंगुळा म्हणून खेळतायत. जुना चेंडू द्यायचे, जुना नवा का आरती असते, जुन्या बॉल रे. एक जबरदस्त मेगा सिक्स पाहिलेले आहे आपण. अर्थातच या मिळतील सहा धावा, धावसंख्या झालेली दहा, जिंकण्यासाठी अजून चार धावांची आवश्यकता. चेंडू देत आहेत, देत आहेत.
चेंडू आलेला आहे. चार धावांची आवश्यकता पाहूया. पुन्हा एकदा उंच टळा फटका आणि हा देखील षट षटकार. अप्रतिम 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 हा विजय संपादित केले. बघा गोलंदाजाने टाळ्या वाजून फलंदाजाचा अभिवादन केलेलं आहे. धन्यवाद मुसाभाई अर्थात हेमंतजी गोवी साहेब, विजयदादा बाडे साहेब, सर्व सहकार्यांचं आभार. धन्यवाद.